आपण पाहताय लोकप्रिय न्यूज, सत्य असेल तेच दिसेल. सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार मौजे कंदलगाव, तालुका दक्षिण सोलापूर येथील पुष्पक ऑर्केस्ट्रा बारमध्ये महिलांकडून अश्लील नृत्य व विभत्स हावभाव सुरू असल्याचं निष्पन्न झाले. त्या अनुषंगानं मंद्रुप पोलीस ठाण्याच्या विशेष पथकानं सदर ठिकाणी छापा टाकला असता एकूण 12 महिला तोकडे कपडे परिधान करून डीजेच्या तालावर अश्लील नृत्य व हावभाव करताना तसेच 55 ग्राहक महिलांवर नोटासदृश कुपन उधळत अश्लील हावभाव करताना मिळून आले. स्टेज समोर व सोफ्यावर बसलेले काही इसमही सदर प्रकरणात सहभागी असल्याचं दिसून आलंय. तपासादरम्यान पुष्पक ऑर्केस्ट्रा बारचा चालक भारत राजाराम तांबे, राहणार शिवाजीनगर, बाळे, सोलापूर आणि मालक रोहित पांडुरंग चव्हाण, राहणार सोलापूर यांची भूमिका स्पष्ट झाल्यानं एकूण 70 आरोपींविरुद्ध मंद्रुप पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. आरोपींविरुद्ध महाराष्ट्र हॉटेल, उपहारगृहे, मद्यपान कक्ष, बार रूम यामधील नृत्य व अश्लील नृत्यावर प्रतिबंध व महिलांच्या प्रतिष्ठेचं संरक्षण करण्याबाबत अधिनियम 2016चे कलम 381, 8284 तसेच भारतीय न्यायसंहिता BNS कलम 296(3)(5) अन्वये गुन्हा दाखल आहे. कारवाई दरम्यान पोलिसांनी 56,01,890 किमतीचे डीजे साहित्य, ऑर्केस्ट्रा बारमधील साहित्य, वाहनं व मोबाईल फोन जप्त केले. ही कारवाई पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक अधीक्षक राहुल अतराम, पोलीस निरीक्षक दशरथ वाघमोडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सनगल्ले व मंद्रुप पोलीस ठाण्याचे अधिकारी अंमलदारांनी केली असून पुढील तपास सुरू आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.